उपस्थित असणारे सगळेच मान्यवर आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजी आधारराव पाटील असतील आमदार माझे मार्गदर्शक दिलीपण्णा मोहित पाटील असतील कैलासराव सांडखोर असतील संजीव शेठ लखवट असतील प्रमुख अशोकराव खांडेप्राड असतील सुधीर शेठ मुंसे असतील सोमनाथ शेठ मुंसे असतील आपण सगळे उपस्थित असणारे मान्यवर असं तर आपल्या वाडा गावामधला हा अखंड हरिनामाचा सप्ताह हरिनाम का हो तर अंतकरणाच्या शुद्धीसाठी आपण हरिनाम घेत असतो आणि त्यासाठी तीन श्रुती फार महत्वाच्या आहेत भगवान शेठ्यामध्ये वाचा श्रुती आहे त्यानंतर त्यामध्ये वर्तन श्रुती आहे आणि त्यामध्ये हेतू श्रुती आहे हिरवणांना वाचा श्रुतीमध्ये आपण म्हणतो की आपलं जे काही बोलतो ते योग्य असावं वर्तनशुद्धी असली त्यामध्ये जे काही करतो ते योग्य असावं आणि सगळ्यात महत्त्वाची असते हेतू शुद्धी आपण जे काही करतो त्याचा नेमका हेतू काय हे फार महत्वाचं निवडणुका येतात जातात पदं येतात जातात त्यातला माणूस टिकला पाहिजे त्यातलं माणूस पण टिकलं पाहिजे हीच तर भगवंताची आपल्याला शिकवण कारण ज्ञानेश्वर माऊली असेल जगद्गुरु तुकोबाराय राय असतील या सगळ्यांनी प्रत्येक माणसाला आत्मभान दिलं म्हणजे पारतंत्र्यामध्ये हातातली तलवार सुटली होती पण मूठ वळलेली ठेवली ती भागवत धर्माच्या भगव्या पताकेने आपली मूठ वळलेली ठेवली या प्रत्येक माणसाला आत्मभान देण्याचं काम माऊलींनी केलं जगद्गुरु तुकोबा केलं आणि या आत्मभान जागलेल्या माणसाला स्वाभिमान देण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि हा स्वाभिमान समोर ठेवून महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून आज सर्वसामान्य शेतकरी असेल सर्वसामान्य तरुण असेल सर्वसामान्य महिला असेल या सगळ्यांसाठी जसं आपण म्हणतो रामायण महाभारत आपले धार्मिक ग्रंथ आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा असेल माऊलीची ज्ञानेश्वरी असेल हे जसे धार्मिक ग्रंथ आहेत त्याच पद्धतीनं हो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हा, हा राष्ट्रीय ग्रंथ आहे त्याचं रक्षण जेव्हा करतो तेव्हा सर्वसामान्याचा अधिकार आहे तो अधिकार कायम अबाधित राहतो आणि तो अधिकार अबाधित राहण्यासाठी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे तेरा मेला लोकसभेची निवडणूक आहे देश पुढची पाच वर्ष कोणाच्या हातात राहणार रह। आहे हे ठरवणारी निवडणूक आज मान्य पंतप्रधान खरं तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत कैलाशेट मान्य पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं दोन हजार चौदामध्ये मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत साडेचारशे रुपये होती आता तीन वेळा नमस्कार करून जावं लागल कारण ते हजाराच्या पलीकडे गेलेली आहे सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे तीनशे सत्तर कलम म्हटलं चांगली गोष्ट झाली पण त्यांनी तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला त्याने गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळायला लागला का त्याने सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का या फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती तेरा मेरा जाताना आवर्जून मतदानाचा अधिकार बजावा धार्मिक व्यासपीठ आहे त्यामुळे मी म्हणणार नाही मतदान कोणाला करा तुम्हाला सगळ्यांना माहितीये मत कोणाला द्यायचंय हे तुमचं याची मला पुरेपूर खात्री आहे माझ्या माता केली प्रत्येकीने हात दाखवला त्याच्यामध्येच कळलंय की तुमचं सगळं ठरलंय त्यांचं लावायचं ते ठरलंय फक्त जाताना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जाताना एवढीच कळकळीची विनंती शेतकऱ्याची लेकरं असू तर दिल्लीच्या सीमांवर वर्षभर आंदोलन करायला लागलेल्या त्या शेतकऱ्यांची याद ठेवून मतदानाला जा शेतकऱ्यांची लेखर असून तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी गाडी खाली चिरडल्यानंतर जे मृत्यूमुखी पडले त्या शेतकऱ्यांचा चेहरा ठेवून मग मतदानाला जा गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती लक्षात ठेवून मतदानाला जा आणि आपल्या घरातला आजूबाजूचा नात्यातला जो बेरोजगार तरुण सुशिक्षित बेरोजगार आहे त्याचा चेहरा आठवून मतदानाला जा जेव्हा देश टिकतो तेव्हा धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडे जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्यामध्ये देश लागतो आणि त्यामुळे या हरिनाम सप्ताहाच्या आपण सगळ्यांना शुभेच्छा देत असताना एवढीच कळकळीची विनंती करतो देह आहे भगवंत आहे त्याच्यामध्ये लागणारा जो देश आहे त्या देशाच्या भवितव्यासाठी जागरूक राहून तुमचं जे ठरलंय त्या पद्धतीनं तेज बटन दाबा एवढी आपल्या सगळ्यांना कळकळीची कर कर विनंती करतो आपणा सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा हरिनाम सप्ताच्या मनःपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद जय शिवराय रामकुल सुंदर सर्वalleninte प्रसाद घेतलेले कोणी जावळे आमच्या गावच्या वतीने शेखरराव सठ यांना विनंती करतो आपण या सर्वांचा आभार मानावो लोकसभेचे दोन्ही उमेदवार आपल्या तालुक्याचे आमदार आणि परिस्याचे जिल्हा पदावर कार्यरत असल्याने सर्व पदाधिकारी आणि समस्त ग्रामस्थ सगळ्यांना विनंती करतो कोणी अम्नप्रसाद निर्देश जाऊ नये आणि आम्ही सर्व परिपानांच गावच्या वतीने सदोच स्वागत करतो आणि आभार मानतो धन्यवाद धन्यवाद या ठिकाणी बारा विद्यमान सरपंच रुपये मुंडे यांच्याकडून बाराखोड जिल्हा सदस्य गटाच्या सदस्या देई गणवड यांचा या ठिकाणी सन्मान अभिनेत्री सन्मान शिवका